तेवीस तारखेला करारा जवाब मिलेगा, जवाब मिलेगा. ही आमचा तुळजापूरचा गुलीगत पॅटर्न आहे, गुलीगत. दादा चला, दादाचे हात बळकट करा, माहितीचे हात बळकट, माहितीचे हात बळकट करा. या जिल्ह्याची विकासाची गंगा ती आपल्या तुळजापूरमध्ये आली आहे. ती विकासाची गंगा अशीच वाहत राहण्यासाठी दादाला साथ द्या, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. एकच वादा, विकासाचा वादा, वादा, आई राजा. धन्यवाद.
या ठिकाणी तुळजापूर शहरातील एक युवा नेते दिनेश अण्णा क्षीरसागर हे आपल्याला जे पुढचे फिक्स नगरसेवक आहेत त्यांचा प्रवेश या ठिकाणी दादांच्या शुभ हस्ते त्यांचा प्रवेश या ठिकाणी होणार आहे. आणि त्या अगोदर बाबांच्या बाबांच्या हस्ते विजयी मळवट या ठिकाणी भरला जाणार आहे दादांचा.
बोल भवानी की.
दिनेश अण्णा क्षीरसागर यांच्या पार्टीमध्ये महायुतीच्या या रॅलीमध्ये दिनेश अण्णा क्षीरसागर यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय. भारतीय जनता
उपस्थित सर्व आदरणीय वडीलधारी, सर्व सन्माननीय नेतेगण, बंधू भगिनी आणि माझ्या युवक मित्रांनो, जय भवानी, जय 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 भवानी, जय आई राजा, आई राजा, आई राजा. आपण एवढ्या एवढ्या प्रचंड संख्येने आज इथे आलाय हे ठरवून गेलोय. आपलं प्रेम, आपलं प्रेम, आपली आपुलकी याबद्दल आपले मानावे तेवढे आभार. बाबा माफ करा, बाबा पुढे या. बाबा, आपण ज्या आपुलकीने प्रेमाने इथे इथे आलाय, आपल्या चेहऱ्यावरती जी आपुलकी दिसते, प्रेम दिसते, प्रचंड उत्साही, आपल्या मनापासून मी आपले आभार व्यक्त करतो. आईचा आशीर्वादच आहे म्हणून तुमचं हे प्रेम लाभतंय. आईचा आशीर्वादच आपल्याला सेवी आपली सेवा करण्याची संधी मिळाली. आपण आता सोला आपल्या तुळजापूरचा आपण कायापालट करतोय. या पूर्ण प्रक्रियेमध्ये आपल्या सर्वांचा सहभाग गरजेचा आहे. आपण आपल्या आपण कायापालट करत असताना सगळ्यांना विश्वासात घेतोय, सर्वांच्या बरोबर चर्चा करूनच निर्णय घेतोय. आपल्याला कल्पना आहे की आपल्या शहरामध्ये ही विकास बाळासाहेब सांगतायत की आपल्या सर्वांवरती विश्वास ठेवून, विश्वास आहे म्हणून तर मी इथे. आपण महायुती सरकारच्या माध्यमातून गेले अडीच वर्ष आपल्या तुळजापूर शहरामध्ये दोन हजार कोटी रुपयाचा विकास आराखडा आता एचपीसी कडे गेलाय. आपला हेतू काय आहे? आणि आर्थिक कायापालट करण्यासाठी आपल्या सर्वांची गरज आहे. आपल्या तुळजापूर गावामध्ये राहणाऱ्या सर्व नागरिकांसाठी तुळजापूरमध्ये आई तुळजा आई तुळजा भवानीचं दर्शन घेण्यासाठी एक वेगळा गावकरी गेट करण्याचा आपण पुढच्या काळामध्ये आहे. आपलं दर्शन मंडप जे आहे ते ठरल्याप्रमाणे महाद्वाराच्या जवळच होणार आहे. टॅक्स लावला जातो, त्याच्यात जी वाढ केली होती, स्थगिती दिली होती, ती रद्द केली जाईल आणि आपला जो काही टॅक्स आधी होता तोच कायम ठेवण्यासाठी मी कटी
सगळ्यांना विनंती, जो उजेड दाखवायचा आहे हा येणारा विकासाचा उजेड आहे. दादांना सगळ्यांनी मोबाईल सगळ्यांनी मोबाईल काढून उजेड दाखवा. दादांचं भाषण संपेपर्यंत सगळ्यांनी मोबाईल करा.
आपण सांगताय तेरणामध्ये आपला पेशंट जो आहे तो नीट झाला, त्याचं अभिनंदन. येस, आभारी आहे, खूप आभारी आहे, खूप आभारी आपला. बोला, आपण आता एवढ्या मोठ्या संख्येने आलाय, आपल्या सर्वांची आपण आपल्या जिल्ह्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातलं कृष्णा खोऱ्याचं पाणी आणतोय. अकरा हजार सातशे कोटीचा प्रकल्प, हजार सातशे कोटीचा प्रकल्प आहे. हजारो कोटी रुपये आपल्याला आणायचे आणायचे आणि त्यासाठी आपली राजकीय ताकद वाढवायची आहे. राजकीय ताकद वाढवण्यासाठी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण येणाऱ्या वीस तारखेला अतिशय आपण येणाऱ्या वीस तारखेला ऐतिहासिक मताधिक्य मिळवून द्यायचंय. ऐतिहासिक मताधिक्य आपण मिळवून द्याल की नाही? गाफील राहायचं नाही. एक एक मत नाही, एक एक मत जोडायचंय, एक एक कुटुंब आपल्याला जोडायचंय जोडायचंय. तांबळवाडीला तीनशे सत्तर एकर वरती आपण एमआयडीसी करतोय. भूसंपादन सुरू झालंय. दीडशे सोला सोलापूरचे उद्योजक आपल्या तांबळवाडीला फॅक्टरी टाकायला तयार आहेत. प्रत्येक फॅक्टरीत आपल्या भागातल्या मुलांना मुलींना रोजगार मिळणार आहे, रोजगार मिळणार आहे.
होर्टीला आपण अडीचशे एकरची एमआयडीसी करतोय. काम आता त्याचं काउंटर सर्वे वगैरेचं सुरू झालंय. गौडगावला दीड हजार एकरची एमआयडीसी, पहिलं स्वतंत्र technical textile park textile park हे कौडगावला होतोय. तिथे दहा हजार आपल्या मुलांना मुलींना रोजगार उपलब्ध होणार आहे. तुळजापूरचा कायापालट करत असताना जे दोन हजार कोटी मी म्हटपूरमध्ये हजारो मुलांना मुलींना रोजगार उपलब्ध होणार आहे. तिथले आपले जे पुजारी आहेत, छोटे मोठे व्यापारी आहेत, दुपटी तिपटीने त्यांचं उत्पन्न वाढवून देण्याची जबाबदारी मी आज आपल्या समोर स्वीकारतोय. आपल्याला दुकानदार, प्रत्येक व्यावसायिक, आपले सर्व पुजारी आणि इथे काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आत्ता जे काही महिन्याला मिळतंय त्याच्या कितीतरी पटीने मिळण्याच्यासाठी आपल्याला विश्वासात घेऊन हा विश्वास आपल्याला विश्वासात घेऊन हा विकास करतोय. आपण रेल्वे आणतोय, आपला तुळजापूर रेल्वेच्या नकाशावर आपण आणतोय. इथे ठराविक लोकच का टाळ्या वाजवत आहेत, बाकीचे का रे बाकीचे का रे वाजवत? ठाकरे सरकारने आपल्याला एक रुपया दिला नाही. मोदी साहेबांनी एकोणीस मध्ये भूमिपूजन केलं होतं आपल्या सोलापूर, परंतु ठाकरे सरकारने रुपया दिला नाही. अडीच वर्ष कामच थांबलं होतं होतं मी प्रयत्न केला, अनिल परब नावाचे त्यांचे तत्कालीन परिवहन मंत्र्यांवरती हक्कभंग आणला, विधान रुपया दिला नाही. आपलं महायुती सरकार आलं, साडेचारशे कोटी रुपये मंजूर केले आणि काम आता सुरू झालंय. आपल्या आईच्या मंदिरासाठी ठाकरे सरकारला मी विनंती केली, एक रुपया दिला नाही. मी म्हटलं ठीक आहे, रुपया नका देऊ, केंद्राकडे कडे प्रस्ताव पाठवा, तिथनं पैसे आणतो. अडीच वर्षात साधा प्रस्ताव सुद्धा केंद्राकडे पाठवला नाही. अडीच वर्ष सरकार आपलं नव्हतं, अडीच वर्ष सरकार आपलं नव्हतं. आपलं सरकार नसताना आपल्याला एक रुपये तरी मिळाला का? रेल्वेला मिळाला का? आपल्याला कौडगाव एमआयडीसी ला मिळाला का? एक रुपयात पीक विमा कोणी दिला? महायुती सरकारने. शेतकऱ्याची वीज माफ कोणी केली? शेतकऱ्याची वीज माफ कोणी केली? आता सोयाबीनला सोयाबीनला सहा हजार कोण देणार आहे? आजचं वाचलं ना, सोयाबीनला किती? सहा हजार कोण देणार? शिक्षण मोफत कोणी केलं? आणि लाडक्या बहिणी बहिणीला पंधराशे कोणी दिले? मग विरोधकांनी अडीच वर्षामध्ये काय केलं? पंधराशेच एकवीसशे आता कोण करणार आहे? मग आता आपलं मतदान कोणाला आहे? आपलं चिन्ह काय? मी मनापासून आभार व्यक्त करतो.
विषय आपण छत्रपती शिवाजी महाराजांना आई तुळजा भवानी भवानी तलवार देते याचा मोठा भव्य पुतळा करतोय. शंभर कोटी रुपये त्याला लागणार आहेत. शिवसृष्टी, महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी शिवसृष्टी आपण तुळजापूरला करतोय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक आपण तुळजापूरला, अण्णाभाऊ साठेंचा पूर्णाकृती पुतळा आपण इथे तुळजापूरला करतोय. पन्नास कोटीचं प्रशिक्षण केंद्र महामंडळाच्या माध्यमातून करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपल्या तुळजापूरमध्ये आलाय आणि त्याचं सुशोभीकरण चाललंय. नळदुर्गला पाच एकर वरती आपण बसवसृष्टी करतोय. खास बाब म्हणून पाच एकर जागा आपल्याला आवर्जून उद्यानासाठी दिली आहे, बसवसृष्टीसाठी दिली आहे. पाच कोटी रुपये तिथे आपल्याला उपलब्ध करून दिले. जय सेवालाल. अडीच कोटी रुपये दिले, त्याचं भूमिपूजन केलं आपण. दोन कोटी रुपये आपण शादी खाण्यासाठी दिले, त्याचं भूमिपूजन झालंय. बारा एकर वरती आपण मराठवाड्याचे की हे सगळं काम करत असताना एकटा मी हे करू शकत नाही. तुमचं पाठबळ पाहिजे. तुमची शक्ती असली तर मी काही करू शकतो. तुमचं पाठबळ देणार का नाही? तुमचं पूर्ण ताकदीने पाठबळ मला. आता हे अडीच वर्ष जे होतं विकासाचं आपलं महायुतीचं, हे आपले मुख्यमंत्री सांगतात पिक्चर अभी, आणि हे पिक्चर सुपरहिट कोण करणार आहे? आपण भावी नगरसेवक दिनेश अण्णा क्षीरसागर यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. येणारे नगर नगरसेवक राहणार आहेत, आपले नगरसेवक राहणार आहेत. आता हे सगळं, हा सगळा जोश, हा सगळा सगळा जोश आणि आपला उत्साह जो आहे तो बघितल्यानंतर आपल्यापैकी कोणी आता पुढे एक एक मत आपल्याला जोडायचंय, एक एक कुटुंब आपल्याला जोडायचंय. कोणी नाराज कोणी नाराज असेल कोणी नाराज असेल कुठल्या कारणामुळे कुठल्या कारणामुळे थोडं दुखावलं असेल त्याची समजूत आपण काढायची आहे. आपण काम एकट्या दुकट्यासाठी करत नाहीये करत नाहीये आपण आपल्या पूर्ण मतदारसंघासाठी आणि जिल्ह्यासाठी काम करतोय आणि जिल्ह्यासाठी काम करतोय. आणि त्यामुळे आपल्याला विनंती आहे की अतिशय ताकदी की अतिशय ताकदीने आपण काम करा. पुढचे दहा दिवस नियोजनबद्ध काम करा आणि आणि वीस तारखेला प्रचंड प्रमाणामध्ये मतदान व्हावं. तेवीस तारखेला प्रत्येक ऐतिहासिक मताधिक्य पाहिजे आणि परत एकदा गुलाल उधळायला आपण आईच्या दारी यायचंय. आई आई राजा, जय भवानी, जय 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 भवानी.
आपल्या सर्वांचे खूप आता पुढे जाणार आहे. आपण सहभागी राहावं ही पुनश्च विनंती करतो. आपल्या सर्वांचे आपल्या सर्व
पाठिंबा द्या सर्वांनी, एकदा हात वर करून पाठिंबा द्या. आपली रॅली अशी चालू पाटीलचा.
सगळ्यांना विनंती आहे, आता शिस्तीत आपली रॅली पुढे जाईल. आपण कृपया बरोबर बरोबर राहावं ही विनंती आहे. मी आहे आपल्या बरोबर.
धन्यवाद दादा. समस्त तुळजापूर तालुक्यात तुम्हाला शुभेच्छा. माझ्या सर्व माता भगिनींना विनंती आहे की सर्वांनी पावणारा गणपती आर चौक कमान वेळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या गोलाई होणार आहे, तरी सर्वांनी शिस्तीत व आपल्या आपल्या पक्षाचा पंचाचा व टोप्याचा आदर करावा. आई राधा उदय उदय.